पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली नुकसानग्रस्त शेताची पाहणी. नंदुरबार तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या मोठ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्य क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी पूर्व पट्ट्यातील गावांचा दौरा करून नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. अति पावसामुळे विशेषतः केळी आणि पपई पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री माणिकराव कोकाटे आज तालुक्यातील चौपाळे वावर या गावी आले होते. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर आपल्या अडचणी व नुकसानीची व्यथा मांडली. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडे उन्मळून पडली असून पूर्ण पिके उद्ध्वस्त झाली आहेत. या पाहणी दरम्यान पालकमंत्री कोकाटे यांच्यासोबत आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा कृषी अधिकारी ठाकरे तसेच परिसरातील शेतकरी उपस्थित होते. मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी यावेळी सांगितलं की नंदुरबार जिल्ह्यात जवळपास दोन हजार हेक्टरच्या वर शेती पिकाचं नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या अडचणी शासनापर्यंत पोहोचवून त्वरित आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. शेतकरी अडचणीत असताना शासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. शेतकऱ्यांना दिलासा देत शासनाकडून तातडीने पंचनामा करून योग्य त्या भरपाईचं वितरण करण्यात येईल असं आश्वासन दिले. त्यांनी प्रशासनाला निर्देश देत म्हटलं की कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान भरपाईशिवाय राहू नये असं सांगितले. यावेळी शेतकरी बांधवांनी शासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली असून स्थानिक प्रशासनाकडून पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे.
त्या दिवशी जो पाऊस पडला तो पाऊस पासष्ट मिलीमीटरच्या पुढे पडलेल्याची मला माहिती मिळालेली आहे. म्हणजे याचा अर्थ अतिवृष्टीमध्ये ते त्याला त्याचा समावेश करण्यात आलेला आहे म्हणजे थोडक्यात. परंतु त्या पावसाच्या बरोबर मोठ्या प्रमाणात हवा असल्यामुळे जे उभी पिकं होते, जी वाढलेली पिकं होते, म्हणजे पपई, केळी या ज्या पिकांना जास्त फटका बसला आहे, कारण त्याची उंची जास्त आहे आणि हवेमुळे ते एकमेकावर कोलमडल्यामुळे त्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि कृषी खात्याची मी आता चर्चा केली, कृषी खात्याने माननीय जिल्हाधिकारी यांनी सगळ्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत, पंचनामे झालेले पण आहेत. शासनाला लवकरात लवकर ही पंचनामेची या ठिकाणी यादी यादी जर आली तर आम्ही एस डी एफमध्ये किंवा दिवाळीच्या आतमध्ये राज्य सरकारच्या मार्फत, त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडियामार्फत जी काही नुकसान भरपाई मिळेल ती नुकसान भरपाई आम्ही शेतकऱ्यांना देणार.
सर.
नाही, एकूण सहा हजार हेक्टर ना, दोन हजार दोन हजार हेक्टरपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पिकाचं नुकसान झालं आहे.
दोन हजार.
त्यामध्ये सर्वात जास्त नुकसान पपई आणि केळीचंच झालेलं आहे. आणि बाकीचे मग थोडंफार आता कपास पाहिला आपण, कपासही नुकसान झालेलं आहे. इतर जी छोटी छोटी पिकं आहेत त्यांचंही नुकसान झालेलं आहे. पण याच परिसरामध्ये जवळपास वीस किलोमीटर अंतरामध्ये म्हणजे फेरीफेरीमध्ये हे नुकसान झाल्याचं चित्र डोळ्यासमोर दिसतंय.